नमस्कार, मी डॉक्टर मारुती खामकर. गेली 10 वर्ष हिप्नॉसिस सायकोलॉजी या क्षेत्रामध्ये मी काम करत आहे आणि अनेक लोक विचारतात की सर, A to Z संमोहनशास्त्र म्हणजे काय आहे? खरंच मला खूप ह्या क्षेत्रामध्ये आवड आहे, पॅशनेट आहे ट्रेनिंग क्षेत्रामध्ये आणि तुम्हाला मी आज सांगणारच आहे की A to Z संमोहनशास्त्र म्हणजे काय. अनेक लोक ह्या एका ठिकाणी काहीतरी संमोहन हिप्नॉसिस शिकतात, एका ठिकाणी सेल्फ हिप्नॉसिस शिकतात, एका ठिकाणी कुठेतरी सर्टिफाईड हिप्नोथेरपी शिकतात. आणि एक स्ट्रॅटजीने जर तुम्ही गेलात, एक जर तुम्हाला जर घर बांधायचं असेल, पहिल्यांदा तुम्हाला त्याचं बिफोर प्लॅनिंग करावं लागतं, त्यानंतर तुम्हाला त्याचं आर्किटेक्चर डिझायनिंग बनावे लागते, त्यानंतर तुम्हाला हळूहळू त्याचं घर बांधण्यासाठी आपण जे जे काय लागतं ते आपण आणण्याचा त्याच्यासाठी प्रयत्न करत असतो. पण आता इथे असं आहे ना, A to Z संमोहनशास्त्रामध्ये असं आहे की तुम्हाला मी सांगणार आहे की A to Z संमोहनशास्त्रामध्ये नेमकं काय येतं. A to Z संमोहनशास्त्रामध्ये खरंच खूप जबरदस्त असा कोर्स मी डिझाईन केलेला आहे आणि तुम्हाला मी सांगणारच आहे. A to Z संमोहनशास्त्रामध्ये तुम्हाला पहिला जो स्टेप्स येते, ज्याला आपण म्हणतो की basic self hypnosis. Basic self hypnosis already मी तुम्हाला फ्री दिलेलं आहे. यूट्यूबवरती 15 व्हिडिओज आहेत. 15 व्हिडिओजचे तुम्ही जर प्रॅक्टिस केलात तर नक्की तुम्हाला समजेल की बेसिक सेल्फ हिप्नोसिस. आता दुसरी जी स्टेप्स आहे, तुम्ही ते प्रॅक्टिस केल्यानंतर मास्टरी इन सेल्फ हिप्नोसिस. आता मास्टरी इन सेल्फ हिप्नोसिसमध्ये 2 स्टेप्स आहेत, त्या तुम्हाला आम्ही 1 डे वर्कशॉप असतो, 8 तासाचा वर्कशॉप असतो. तुम्ही आमच्या ऑफिसला सेंटरला येऊन शिकू शकता किंवा आमच्या ऑफलाईन वर्कशॉप ज्यावेळी असतात, लाईव्ह वर्कशॉप, त्यावेळी तुम्ही तिथे येऊ शकता. आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. तिसरं 3 नंबरचं जे आहे, that is most important, मला खूप आवडतं, मास हिप्नॉटिझम. आता मास हिप्नॉटिझममध्ये काय होतं की ज्यामध्ये आपण इन्स्टंट हिप्नॉसिस कसं करू शकतो, स्टेज हिप्नॉसिस कसं करू शकतो, त्यानंतर टेलिपॅथी का आहे, माइंड रिडिंग का आहे, general hypnosis that is most important, आपण आपल्या आयुष्यामध्ये जनरल हिप्नॉसिसचा कशा पद्धतीने वापर करू शकतो, ह्या सगळ्या इन्क्लुडिंग सेल्फ hypnosis टेक्निक्स, ह्या सगळ्या काही ह्या टेक्निक्स ह्या मास हिप्नॉटिझम 2 डे वर्कशॉप आहे. 2 डेज, 2 दिवसाचा वर्कशॉप आहे, 16 तासाचा वर्कशॉप आहे. तुम्ही इथे नाव नोंदणी करू शकता. त्यानंतर पुढचा जो आहे, जर तुम्हाला असं वाटतं की मला माझं आयुष्य दुसऱ्यांसाठी सुद्धा हे करायचं, स्वतःचं आयुष्य मी करतच आहे पण दुसऱ्यांसुद्धा मला हेल्प करायची आहे आणि त्यांचं आयुष्य मला खूप चांगलं बनवायचं आहे, त्यांना एक दिशा दाखवायची आहे, तुम्हाला जर असं वाटत असेल तर नक्की सर्टिफाईड क्लिनिकल हिप्नोथेरपी हा कोर्स खूप जबरदस्त आहे. तुम्ही त्यांना डिप्रेशनमधून, अँझायटीमधून, फोबियाज, रिलेशनशिप इश्यू आहेत, हेल्थ इश्यू आहेत, मनी इश्यू आहेत, राईट, हे सगळे इश्यू आहेत, करिअर इश्यू आहेत, यांना जर तुम्हाला काउन्सिलिंग करायचं असेल, त्यांना एका स्ट्रॅटेजीमधून त्यांना एक स्ट्रॅटेजी तुम्हाला दिली जाते, कशा पद्धतीने त्यांना तुम्ही मार्गदर्शन करू शकता, तुम्ही त्यांना चांगल्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा बदलू शकता, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही शिकवू शकता.
शिकू शकता, राईट. सो हा वन डे वर्कशॉप आहे ज्यामध्ये सर्टिफाईड क्लिनिकल तुम्हाला हिप्नोथेरपिस्ट बनवलं जातं. त्यानंतर पुढचा जो आहे I think fourth नंबरचा एन्शंट मंत्रा magnetism, खूप जबरदस्त अवेसम कोर्स आहे. स्वतःच्यामध्ये HRC म्हणजे health, relationship, money and career issue, स्वतःमध्ये काही ब्लॉकेजेस झालेले असतात. सो हे तुम्ही स्वतःला कसं मंत्राद्वारे तुम्ही कसं एक मेस्मरिझम, एक magnetism एक वापरून कशा पद्धतीने मंत्र healing तिथे केले जातात आणि खरंच अमेझिंग रिझल्ट आहेत. मी जेव्हाही ते शिकलो त्यावेळी 5-7 वर्षापूर्वी मला त्याचे खूप जबरदस्त बेनिफिट झाले. हे तुम्ही 2 दिवसाचा वर्कशॉप आहे, हे 2 दिवसाच्या वर्कशॉपमध्ये तुम्ही स्वतः शिकू शकता, अनुभव करू शकता. आणि पुढचा जो नंबर आहे I think 6 नंबरचा जो कोर्स आमचा आहे, जो teacher training program mantra ancient mantra magnetism teacher training program level 2, ज्यामध्ये हे जे तुम्ही शिकलात एन्सेंट मंत्रा magnetism 1मध्ये ते तुम्ही दुसऱ्यांना कसं शिकवायचं हे त्या लेवल्समध्ये आम्ही शिकवतो. आणि तुम्ही तिथे काय बनू शकता, ॲज अ ट्रेनर म्हणून तुम्ही तिथे कोच म्हणून तुम्ही ते काय करू शकता, हिप्नॉसिसमध्ये करिअर करू शकता. आणि लास्ट नंबरचा जो कोर्स आहे Gendam, नॉन व्हर्बली समोरच्या व्यक्तीला कशा पद्धतीने हिप्नोटाईज करायचं, बघता बघता मंत्र, काही मंत्र असतात इंडोनेशिया, नेपाळ यामध्ये काही हे जे ह्या विद्या ज्या असतात ह्या तिकडनं आलेल्या आहेत आणि ह्या खूप पॉवरफुल मंत्र आहेत. फक्त त्यासाठी खूप मेहनत असते. मेहनत म्हणजे स्मार्ट वर्क, म्हणजे याला पण त्याला स्वतःला दररोज तुम्हाला 1.5-2 तास द्यावे लागतात. जर तुमच्यामध्ये ती एनर्जी हवी आहे, लक्षात घ्या, तुमचा स्वतःचा ऑरा पूर्ण पहिल्यांदा चेंज करावा लागेल, तुमच्यामध्ये एक जबरदस्त एक healing पॉवर स्वतःची मजबूत करावी लागेल, स्वतःमध्ये एक स्पिरिच्युअल पॉवर डेव्हलप करावी लागेल. आणि त्याचवेळी हे कसं करायचं आणि त्याद्वारे समोरच्या व्यक्तीला इनडायरेक्टली समोरच्या व्यक्तीला मंत्राद्वारे, नॉन व्हर्बली मंत्राद्वारे आपण समोरच्या व्यक्तीला हिप्नोटाईज कसं करायचं हे त्या गेंडममध्ये आम्ही तुम्हाला शिकवतो. खूप जबरदस्त आहे. हे 7 ते 8 स्टेप्स असतात आणि यालाच आपण म्हणतो A to Z संमोहनशास्त्र कोर्स. परिपूर्ण कोर्स आहे. जर तुम्हाला शिकण्याची इच्छा असेल तर नक्की आमच्या कल्याणच्या सेंटरला व्हिजिट करू शकता. जर तुम्हाला काही डाऊट्स असतील, अनेक लोक म्हणतात सर त्राटक, त्राटक हा इन्क्लुडिंग मास हिप्नॉटिझममध्ये शिकवला जातो. खूप जबरदस्त 7-8 स्टेप्स आहेत त्या तुम्ही जर अजून तुम्हाला माहिती हवी असेल ना तर माझ्या खाली एक लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे तुम्हाला व्हिडिओज दिलेले आहेत हिप्नॉटिझमबद्दल किंवा अनेक पुस्तकं, तिथे माझे 2 पुस्तकं आहेत, ती पुस्तकं तुम्ही परचेस करू शकता, ती वाचू शकता. तुम्हाला जर अजून काही माहिती हवी असेल तर माझ्या टीमशी तुम्ही संपर्क करू शकता. आज मुद्दामहून हा मी इथे व्हिडिओ बनवलेला आहे निसर्गरम्य वातावरणामध्ये, जेणेकरून तुम्हाला खूप शांत वाटेल आणि ऐकायलासुद्धा खूप बरं वाटेल. ठीक आहे, सो आपण लवकरच भेटणार आहेत, लवकरच आमचा वर्कशॉप होतो आहे, त्यामुळे तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर नक्की आत्ताच, वेळ थांबत नाही आहे, वेळ कुणासाठी थांबत नाही आहे. आत्ताच रजिस्टर करा आणि तुमच्या ह्या A to Z संमोहनशास्त्रासाठी now register करा. नक्की तुम्हाला आम्ही क्वालिटी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला फक्त प्रॅक्टिस करायचं आहे आणि त्या प्रॅक्टिसमुळे तुमचं आयुष्य कसं जबरदस्त बनेल याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. Bye bye, take care. जय महाराष्ट्र, जय शिवराय.